आता आपण या ठिकाणी चल रे भोपळ्या टुणूक टुणूक हे गीत म्हणणार आहेत. हा, म्हणायचं ना? हां, लक्ष द्या आता. जंगल झाडीत वाघोबा बसले, जंगल झाडीत वाघोबा बसले, म्हातारीला पाहून खुदकन हसले, म्हातारीला पाहून खुदकन हसले. थांब थांब म्हातारी कुठं चालली, थांब थांब म्हातारी कुठे चालली, खाऊ दे आता मला भूक लागली. शाबास. खाऊ दे आता मला भूक लागली. थांब थांब वाघोबा मला जाऊ दे, थांब थांब वाघोबा मला जाऊ दे, लेकीच्या घरचे लाडू खाऊ दे, लेकीच्या घरचे लाडू खाऊ दे, लाडू खाऊन मी होईल ताजी, लाडू खाऊन मी होईल ताजी, नंतर कर माझी खुशाल भाजी, नंतर कर माझी खुशाल भाजी. 2-4 दिवसांनी गंमत झाली. दोन बोटं दाखवायचे. 2-4 दिवसांनी गंमत झाली, म्हातारी भोपळ्यात बसून आली, म्हातारी भोपळ्यात बसून आली, वाघोबाने भोपळा अडविला, वाघोबाने भोपळा अडविला, भोपळ्याच्या आतून आवाज आला, भोपळ्याच्या आतून आवाज आला, चाटा जिबल्या चुटूक चुटूक, चाटा जिबल्या चुटूक चुटूक, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. जागेवर फिरायचे. चल रे भोपळ्या टुनुक टुनुक, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. छान आहे का? ओके.